नमस्कार लाडक्या बहिणींनो, ladki bahin ekyc करताना तुमचा जो आधार ओ टी पी आहे तो कोणत्या मोबाईल नंबरवर जाईल ते तुम्ही आता तुमच्या मोबाईलवरून अवघ्या एका मिनिटामध्ये चेक करू शकतात. तर चला बहिणींनो, चेक करून पाहू. तर सर्वात प्रथम आपण आलेलो आहो गुगलवर आणि गुगलवर आपण टाकलेलं आहे U I D I A. त्यानंतर आपल्यासमोर आधार सर्व्हिसेस हा पर्याय आहे, त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय आधार या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो पॉपअप आलेला आहे त्याला आपल्याला इथून हटवायचा आहे आणि आपल्याला खाली स्क्रोल करत चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि खालच्या बॉक्समध्ये आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि अवघ्या काही सेकंदातच आपला जो आधार ओ टी पी आहे ते कोणत्या नंबरवर जाईल ladki bahin ekyc करताना हे तुम्ही अवघ्या एका मिनिटातच तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता लाडक्या बहिणींनो. तर अशा प्रकारे तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.